युवा पिढी सोशल मीडियाच्या आहारी गेल्याने नुकसान झाल्याचे अनेक उदाहरण आहेत. मात्र त्यातून धडा घेतला जात नाही, शेवटी पश्चातापाची वेळ येते. फिर्यादी महिलेची एका इसमाशी सोशल मीडियावर ओळख झाली. पुढे दोघांनी चॅटिंग करून दोघांच्या गाठीभेटीही झाल्या. मात्र ती व्यक्ती विवाहित असल्याचं सोशल मीडियावरूनच फिर्यादी महिलेला समजलं तेव्हा तिनं संबंध तोडले. मित्र बनलेल्या या इसमाने तिला ब्रेकअप का केलं म्हणून अक्षरशः लाथाबुक्क्यांनी रस्त्यातच मारहाण केली. महिलेनं फ्रेझरपुरा पोलिसांकडे तक्रार केली आहे.
सोशल मीडियाचा योग्य वापर केला तर छान, नाहीतर स्वतःचीच फसवणूक झालीच समजा. अनेक युवती सोशल मीडियाद्वारे युवकांशी मैत्री करून चॅटिंगला सुरुवात करतात, नंतर भेटीगाठी सुरू होते. मात्र कालांतराने सत्यता उघड झाली की पायाखालची जमीनच सरकते. अशीच घटना शहरातील एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. फिर्यादी महिलेची एका इसमासोबत सोशल मीडियावर ओळख झाली. पुढे दोघे चॅटिंग करत दोघांच्या भेटीगाठी झाल्यात. मात्र फिर्यादी महिलेला इंस्टाग्रामवर त्या इसमाच्या पत्नीबद्दल माहिती मिळाली. त्याचे लग्न झाल्याचे कळताच तिने त्याला यानंतर मला फोन करू नको, त्रास देऊ नको असे बजावून कायमचा ब्रेकअप केला. अशात मात्र चार डिसेंबरला तिचे पेपर बॅक असल्याने ती पेपर देऊन येत असताना तो इसम दिसला. तू ब्रेकअप का केले असे म्हणून तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तिला मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादी महिलेने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. यावर फ्रेजरपुरा पोलिसांनी एका इसमाविरुद्ध कलम सात चार अठ्याहत्तर तीनशे एक्कावन्न तीनशे बावन्न एकशे पंधरा दोन अंतर्गत कारवाई केली आहे.